नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो जेवणाला आता हा व्हिडिओ तर सकाळी अपलोड करणार आहे मित्रांनो, कारण की आज जेवणाला पण लेट झाला. आता अकरा वाजले मित्रांनो, तर अकरा वाजता मी पण व्हिडिओ काढतोय आणि आता जेवणाला बसलो होतो आम्ही. तर ते गायत्रीचं थोडंफार ते काय ते डायमंड वगैरे लावायचं काम होतं, ती करत बसली होती, त्यासाठी अकरा वाजून गेले मित्रांनो. आणि दुपारी कसं होतं, अडीच तीन वाजता जेवण केलं म्हणून काय भूक लागली नव्हती. म्हटलं चला अकरा साडे अकरा वाजता आरामात खाऊ म्हटलं आम्ही. तरी आता जेवण वगैरे करतोय मित्रांनो. हे बघा गायत्री या जेवायला. <laughs> झालं सर्वांचं जेवण झालं. आता गावाकडे काय आहे, आठ नऊ वाजता जेवण करून घेतात, मस्त आपलं झोपून घेतात, टेन्शन घेत नाही कुठल्या गोष्टीचं, निवांत चाललंय एकदम. तेच मित्रांनो झालं म्हणजे आता जेवण झालं म्हणजे आता जेवणाला बसलो मित्रांनो. हा चला आपला विषय म्हणजे कसं आहे मित्रांनो, जी आहे ती एकदम सत्य परिस्थिती मित्रांनो. जे काय घडतंय ना आयुष्यामध्ये मी तेच बोलतो मित्रांनो. अजिबात अजिबात आपल्याकडे खोटं बिटं काय नाही मित्रांनो. जे नातेवाईकांमध्ये बघतोय, जे स्वतः अनुभव घेतोय, जे मित्रपरिवारामध्ये बघतोय, त्याच गोष्टी शेअर करतो मित्रांनो. आणि आयुष्यामध्ये त्याच गोष्टी नेहमी चालत राहणार आहेत मित्रांनो. तर आता बघा, आता दिवाळीनंतर काही जण लग्नाचा वगैरे प्लॅन करतायत, पोरी बघण्याचा वगैरे क- कार्यक्रम चालू झाला आहे मित्रांनो आता. तर मला फक्त या पोरीवाल्यांना एकच सांगायचं आहे, आज बघा, आज मुंबई पुण्यामध्ये आज पोरं जॉबला आहेत, म्हणजे स्वतःच्या लाईफमध्ये ते स्ट्रगल करतायत. ते आज म्हणजे त्यांना असू द्या ना तीस हजार पस्तीस हजार त्यांना काहीतरी पगार आहे, ते कमवत आहेत. आज आज त्यांचं लग्न करण्याचा टाईम येऊन गेलेला आहे. तर मुलीवाल्यांच्या बऱ्याच अपेक्षा असतात की मुलगीवाल्यांच्या आईवडिलांचं असं म्हणणं असतं की मुंबईमध्ये स्वतःचं घर पाहिजे बाबा. हे बघा ताई अक्कांनो, मुंबईमध्ये घर घेणं ही साधी गोष्ट नाही आहे. खूप म्हणजे खूपच अवघड झालं आहे मुंबईमध्ये घर घेणं. तुमच्या टायमाला पण बघा तुम्ही घेऊ शकले असते, पण तुमच्या टायमाला पण तुम्ही गावीच होते, तर तुम्ही मुंबईमध्ये काय घरदार काय घेतलं नाही, ते जाऊ द्या, तुमचा विषय सोडून द्या. पण आज मुलाकडनं तुम्ही एवढी अपेक्षा ठेवता की मुंबईमध्ये त्याचं पाणी हे घे दे काहीतरी पाणी दे तुला, तर त्याच्याकडनं तुम्ही एवढ्या अपेक्षा मानता की मुंबईमध्ये घर पाहिजे. आज मुंबईमध्ये घर नसल्यामुळे मित्रांनो, आज मुंबई पुण्यामध्ये जर पोरं जॉबला आहेत, त्यांचा आज पस्तीस तीस प्लस वय हो होत चाललंय मित्रांनो, तरी त्यांचं लग्न होत नाही. का? कारण की मुंबईमध्ये जॉबला आणि मुंबईमध्ये घर पाहिजे त्यांना. आता मित्रांनो मला सांगा, आज मुंबईमध्ये डायरेक्ट एक करोड, दीड करोड, दोन करोड आज अशी घराची प्राईज आहे. लाख बी काय नाही, लाख वगैरे कुठं ते अंबरनाथ, बदलापूर, कल्याण, डोंबिवली त्या साईडला लाखामध्ये. या मेन मुंबईमध्ये जर येणार ना तुम्ही one B H K direct one C आरला आहे, वन सी आर प्लस आहे डायरेक्ट. तुम्ही जर हे मेन बोरिवली, अंधेरी, मालाडला वगैरे फिरणार तर तुम्ही, तर मला सांगा, आज तो बिचारा गावाकडनं कामासाठी आलाय मुंबई पुण्याला, होईल ना त्याची पेमेंट वाढेल तेव्हा त्याच्या पुढे सगळ्या गोष्टी होतील ना. तुम्ही आताच त्या त्या पोराचं वय आज पंचवीस तीस वर्ष आहे आणि तुम्ही त्याच्याकडनं एवढं कसं काय अपेक्षा करू शकतात की ऐंशी लाखाचा फ्लॅट पाहिजे आणि पंचवीस लाखाची कार पाहिजे. या पंचवीस तेवीस वर्षाच्या मुलाकडनं तुम्ही एवढी कसं काय अपेक्षा करू शकतात? अरे आपली पोरगी सुखी राहील ना. हे बघा, हे बघा, बंगला गाडी कोणीच काय सोबत घेऊन जात नाही. सिरियस सांगतो, जे काय ते इथंच राहून जाणार आहे. तुमची पोरगी कशी सुखी राहील या गोष्टीकडे लक्ष द्या, बरोबर की नाही गायत्री? तू कधी बघितलात का माझ्याकडे बंगला गाड्या, माझ्या काय होतं का प्रॉपर्टी बिपर्टी?
नाही, अजिबात नाही.
तू केलंच ना माझ्यासोबत लग्न. सुशिक्षित आहे मित्रांनो, तरी तिने लग्न केलंच ना माझ्यासोबत. म्हणून प्रत्येकाने मुलीवाल्यांनी विचार करायला पाहिजे, शंभर वर्ष आयुष्य आहे, आपली मुलगी सुखी राहायला पाहिजे. आता बघा ना, जे करोडो रुपये कमवत आहेत आज त्यांच्या घरामध्ये पोरी सुखी नाही आहेत, काय फाशी घेऊन घेतात बघित बघतातच आहे तुम्ही, न्यूज तर बघतातच आहेत ना. तुम्हाला जास्त सांगायची म्हणजे गरजच नाही, तुम्ही न्यूजमध्ये बघताच आहे. आज पैशावाल्यांना देऊन पोरीवाले फसले आहेत, माहिती आहे का? आज पोरींचा एवढं आयुष्य उद्ध्वस्त होतं, एवढं टेन्शन घेऊन डिप्रेशनमध्ये जगतायत मित्रांनो, ते खूप म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये जगतायत. म्हणून मुलीवाल्यांनी नेहमी विचार करा, तुम्ही पोरीचं लग्न करतायत ना, तो निर्व्यसनी आहे का ते बघा. हे बघा, या जमान्यामध्ये म्हणजे निर्व्यसनी तुम्हाला कुठे भेटणार नाही, भेटला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि निर्व्यसनी मुलासोबतच लग्न
करण्यासाठी येतात तोपर्यंत व्यसन वगैरे काही नाही आहे.
हा करण्यासाठी येतात.
हा पोरगा चांगला चांगला व्यवस्थित आहे त्याच्यानंतर.
हा, या सगळ्या गोष्टी या या गोष्टी नक्की बघा मित्रांनो, या गोष्टी तुम्ही नक्की बघा. पण त्याच्याकडनं या जास्त अपेक्षा ठेवू नका, खरोखर सांगतो, या अपेक्षा ठेवू नका. पुण्याला फ्लॅट वगैरे पाहिजे किंवा मुंबईला फ्लॅट वगैरे पाहिजे, या गोष्टींची जास्त अपेक्षा ठेवू नका. त्याच्याकडे नक्की होईल. तो आज कष्ट करतोय ना, तर पाच वर्षात दहा वर्षात काही असो तो कुठून तरी पैसा आणेल आणि नक्की घर घेईल. छोटं का असे ना, चॉलमध्ये का असे ना, तो नक्की घर घेईल. पण फ्लॅट आणि गाडींचा अजिबात विचार करू नका. ती पोरगी तुम्ही एकदम बिनधास्त पोरगी द्या, फक्त पोरगाकडे बघून द्या. आवाज कमी, आवाज करू, आवाज कमी नाही, आवाज जास्त करायचा आहे. ती मोबाईल बघते ती, हा हे घे, हा जा बघ तिथं. तर ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता परत नवीन विषय घेऊन. जे काही एकदम सत्य परिस्थिती आहे मित्रांनो, जे काही एकदम सत्य परिस्थिती. ठीक आहे, चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ. चल बाय बाय कर गायत्री.
बाय कर त्रिशू, बाय बाय.
ब त्रिशू बाय बाय कर.
ए दिदा, बाय कर, बाय कर ना.
त्रिशू बाय कर, Bye bye.
Bye. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
चला लाईक, चला बाय बाय मित्रांनो.